वर्षे, मी साडी नेसल्यावर कशी दिसते ग? हं? भारीच ना? आता उद्या साडी घालून कशी गार करते बघ त्याला. हम्म. आणि ह्याच्यावरती झुमके भारी दिसतील ना ग? हं? हम्म, ते कुठे गेले ते? ए, हात सोड तिचा, हात सोड म्हणलं हा? वय लांब. आणि काय रे, तुला हिथं यायला कोणी सांगितलं? परत जर वर्षीच्या हाताला हात जरी लावला ना, माझ्यासारखी डेंजर पोरगी नाही हा. चल पड तिकडं. आलंय तोंड बसाळ्या. आणि वर्षे, तू काय येडी का खुळी ग? अगं ते बाहेरचं पोरगा आपल्या घरात येते ना, तू येड्यागत उभी आहे तिथंच. तू एक बाई, कसं व्हायचं काय माहित तुझं. आणि हा, तू उद्या येते ना माझ्या संग? कुठं म्हणजे काय, भेटायला. अं, तुला माहिती आहे ना, भेटायचं म्हणलं की मला कसं कसं तरीच होतं. आणि मग आता समोर तू आहे म्हणल्यावर आता धडधड व्हायला लागली बघ माझ्या. ए बाई, नाही नाही म्हणायचं हा. तू यायचं म्हणजे यायचं, मला काही माहित नाही, माझी शपथ आहे तुला. हा, आणि ते झुमके दिसत नाही, चल बरं बाजारात, पटकन घेऊन येऊ, चल.